सकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कॅनडामधील कनानास्किस इथं झालेल्या जी सेव्हन संपर्क शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल भाग घेतला. जी सेव्हन शिखर परिषदेत पंतप्रधान मोदी सलग सहाव्यांदा सहभागी झाले. कॅनडाचा दौरा आटोपून पंतप्रधान क्रोएशियाला रवाना झाले. ते आज क्रोएशियाची राजधानी झाग्रेब इथं पोचतील. या दौऱ्यात भारत आणि क्रोएशिया दरम्यान विज्ञान आणि तंत्रज्ञान, कृषी, शिक्षण आणि संस्कृती या क्षेत्रातल्या प्रमुख करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. वाणिज्यमंत्री पियुष गोयल आज दोन दिवसांच्या युनायटेड किंगडमच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. भारत आणि युके यांच्या दरम्यान मुक्त व्यापार करार पूर्ण करण्याच्या दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी केलेल्या घोषणेच्या पार्श्वभूमीवर हा दौरा होतो आहे. वाणिज्य मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलंय की या दौऱ्यात पियुष गोयल हे ब्रिटनचे व्यवसाय आणि व्यापार मंत्री जोनाथन रोनाल्ड्स यांच्याबरोबर द्विपक्षीय बैठक घेतील. आपली संस्कृती, संतांचे विचार, परंपरा जगापर्यंत पोहोचवण्यासाठी आधी ते पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. त्यादृष्टीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ इथं शिक्षण प्रशिक्षण देण्यात येणार असून इथे शिकणारा विद्यार्थी भागवत धर्म जगभरात पोहोचवेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. श्री क्षेत्र टाळगाव चिखली इथं वारकरी संप्रदायासोबत अत्याधुनिक शिक्षण देणारी शैक्षणिक संस्था विकसित केलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठाच्या कलादालन आणि सभागृहाच्या लोकार्पण प्रसंगी ते आज बोलत होते. आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज देहू इथं सुरू झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पादुकांचं पूजन झालं. त्यानंतर पालखी पंढरपूरसाठी मार्गस्थ झाली. देहू इथं संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांच्या भेटीच्या समूह शिल्पाचं आणि संत सृष्टीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते. या सोहळ्यात सुमारे पाचशे दिंड्या सहभागी झाल्या. जर्मनी इथं होणाऱ्या चार राष्ट्रांच्या हॉकी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आज भारताचा कनिष्ठ पुरुष हॉकी संघ बेंगळुरूहून रवाना झाला. कर्णधार अराईजीत सिंग हुंडल याच्या नेतृत्वाखाली हा संघ येत्या एकवीस जून रोजी यजमान जर्मनीसोबत लढत देईल. इस्रायलबरोबरच्या युद्धात इराणनं बिनशर्त शरणागती पत्करावी असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. इराणचे राष्ट्रप्रमुख आयातुल्ला खमेनी यांनी आता युद्ध सुरू झालंय अशा शब्दात ट्रम्प यांच्या आवाहनाला समाजमाध्यमावरच्या संदेशाद्वारे प्रतिसाद दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.